मित्रांनो, आज षण्मुखानंद हॉलमध्ये जे आपल्या महाआघाडीचं अधिवेशन झालं ते मी सगळं लाईव्ह पाहिलं. एवढा वेळ तुम्ही लाईव्ह पाहिलं की नाही मला माहित नाही, पाहिलं नसेल तर सारांशाने आता टीव्हीवर सांगितलं जाते, ते बघा तुम्ही. मी या अधिवेशनाच्या संदर्भातली पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो की या अधिवेशनाने महाआघाडीचं नेतृत्व निर्विवादपणे, बिनविरोधपणे उद्धव ठाकरे यांना दिलं. त्यांनी उद्धव ठाकरे हे संपूर्ण या महाआघाडीच्या प्रचाराचे सूत्रधार असं जेव्हा म्हटलं तेव्हा सगळी सूत्र उद्धवजींच्या हातात दिली असं म्हटलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट, उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना असं कोंडीत पकडलंय की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, नाही तर महायुतीत आम्हाला जो अनुभव आला की आम्हाला प्रॉमिस दिलं आणि प्रत्यक्षात झालं नाही, तो परत अनुभव आम्हाला महाआघाडीत घ्यायचा नाही. फंटॅस्टिक वाक्य आहे. अक्षरशः दोघांच्या दोघांनी चपराक मारली आहे त्यांनी की माझं नाव जाहीर करा, नाहीतर आमचे शिवसैनिक तुमच्याबरोबर असणार नाहीत. मी काय करायचं ते मी ठरवेन, मला काय करायचं ते मी बघेन, पण माझं नाव झालं पाहिजे, माझं नावच मुख्यमंत्री पदासाठी जाहीर झालं पाहिजे. आता काय हिंमत आहे मला सांगा तुम्ही. काँग्रेस फार तर सगळं असं न म्हणता नाही नाही जो लार्जेस्ट असेल म्हणून, पण मी तुम्हाला सांगू का की संजय राऊत ऑलरेडी राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्याशी बोलून आला होता आणि उद्धवच्या भेटीमध्ये त्यांनी दोघांनीही हे जे आहे ना हे काँग्रेसवाल्यांच्या मनाविरुद्ध आहे, शरद पवारांच्या मनाविरुद्ध नाही, पण हे काँग्रेसवाल्यांच्या मनाविरुद्ध आहे. त्या सगळ्या महाआघाडीच्या प्रचाराचं सूत्रधार प्रमुख उद्धवला करणं हे काँग्रेसला नाही आवडणार, नाना पटोले वगैरे, पण त्याला दिल्लीत कोणी विचारत नाही, ते तर संजयला विचारतात ते. आणि मला आता लेटेस्ट जी माहिती आहे संजयकडून त्याच्यावरून राहुल आणि सोनियानी उद्धव ठाकरे यांना आमचे मुख्यमंत्री तुम्हीच असाल, लोक काय आमचे बोलतात त्याची पर्वा करू नका स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि याच आत्मविश्वासाने उद्धव ठाकरेंनी आज सांगितलं की तुम्ही जाहीर करा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार. आता याचा एक परिणाम असा होणार आहे की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जर उद्धवना केलं नाही तर त्यांच्या शिवसेनेचा भरोसा नाही.
आणि मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांनाही ज्या जोशात ते आता आहेत, आत्मविश्वासात आहे, तो खडबडल्याशिवाय राहणार नाही. उद्धव ठाकरे महाआघाडी सोडतील का? जर नाही समजा केला हट्टीपणाने कुणी ह्या पटोले आणि शरद पवार तर हो म्हणायला तयारच आहे. शरद पवारांना तर उद्धवच हवाय पुन्हा. आता सुप्रिया बिप्रिया मागे पडली. मी मागे बोललो होतो की उद्धवने ऑफर दिली आहे शरद पवारांना की यावेळेला तुम्ही करा तुमचा, पण नाही. आणि महाराष्ट्रामध्ये चालणारा चेहरा कुठे हो? नाना पटोले हा काय चेहरा आहे काय? हा, त्याला मुख्यमंत्री म्हणून जाहीर केल्यामुळे कोण एक तरी माणूस मत देईल का? तुम्ही तरी द्याल का सांगा मला? तो संपला. सुप्रियाला पण देणार नाहीत, लक्षात ठेवा. सुप्रियाच्या मागे ती लोकप्रियतेचं वलय नाहीये. ती बाबांची मुलगी याच्या पलीकडे अजूनही गेलेली नाही. बोलते चांगली, आता तिचा एक आक्रमकता दिसतीये, एक चांगली महिला नेता आहे ती, पण she is not proved to be or considered to be, किंवा आपण तिला व्हिज्युअलाइज नाही करू शकत मुख्यमंत्री म्हणून. किंबहुना उद्धवचा हा डावच असेल की मी सुप्रियाचं नाव घेतो, तुम्ही माझं नाव घ्या. त्यामुळे शरद पवार 100% उद्धवच्या मुख्यमंत्रीपदाला अनुकूल आहेत. ही माझी अधिकृत बातमी आहे, मी कोट करतो पाहिजे तर संजय राऊतनी मला सांगितलेलं की जर महाआघाडीचं सरकार आलं तर, आता हा जर शब्द आहे ना, मी जरा अपराधी भावनेतून वापरला, तो काय जर बीर असं काय म्हणाला नाही. तो म्हणाला महाआघाडीचं सरकार येणार, उद्धव मुख्यमंत्री येणार, होणार, लिहून देऊ का तुला स्टॅम्प पेपरवर? म्हटलं नको, तू सांगितलं बस झालं. तो म्हणाला उद्धवच होणार आहे. राहुल आणि सोनियाने त्याला सांगितलं आमचे काँग्रेसवाले काय बोलतात त्याकडे लक्ष देऊ नका, आमचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तुम्ही, आणि हे जे प्रमुख पद दिलं ना ते काँग्रेसवाल्यांच्या इच्छेविरुद्ध दिलेलं आहे उद्धवला. अजिबात त्यांची इच्छा नव्हती, अजिबात नव्हती त्यांची इच्छा, शरद पवारांची होती. पण त्यामुळे आता वरचा आशीर्वाद आहे ना त्याला सोनिया आणि राहुलचा, त्यामुळे त्यांनी खुल्लम सांगून टाकलं की नाव जाहीर करा. असं नाही म्हणाला माझं जाहीर करा, पण त्यांना माहिती आहे शिवसेना या तीन पक्षात काँग्रेस ही अशी वरकरणी तरी तुम्हाला समर्थ वाटत असली ना तरी देखील कसं आहे ना, काँग्रेसची स्ट्रेंथ ही नेत्यांमध्ये नाहीये, कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये, आणि त्यांना चेहरा लागतो. त्यांना गंमत मला एक विशेष वैशिष्ट्य वाटतं बरं का, मगाशीच विचार करत होतो मी की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांच्याविरुद्ध केवढं काहूर उठलंय, पण उद्धव ठाकरे कुठे मराठा आहे, उद्धव ठाकरे कुठे ओबीसी, तो सीकेपी आहे, हे ब्राह्मणांच्याच समकक्ष अशी ती जात आहे. मग ब्राह्मणाला अस्वीकार करणारा महाराष्ट्र सीकेपी असलेला उद्धवला कसं काय स्वीकार करतो? बरोबर, परत बाळासाहेबांची प्रतिमा ही दलित विरोधी, मुस्लिम विरोधी नाही का? अशा परिस्थितीमध्ये ते पण उद्धवचं नेतृत्व, सीकेपी असलेल्या उद्धवचं नेतृत्व कसं काय स्वीकारतात? हा मुद्दा कोणी मांडलाच नाहीये. पण त्याचं उत्तरही साधारणतः माझ्या असं लक्षात येत आहे की एक बाळासाहेबांनी त्यांच्या काळामध्ये जरी मुसलमानांना अगदी तो शब्द वापरून विरोध केला दोन अक्षरी, तरी देखील उद्धवच्या बाबतीमध्ये असा मुस्लिम विरोध नाहीये. त्याचं हिंदुत्व हे आता असं नकली आहे. बाळासाहेबांचं असली होतं, पण उद्धवचं हिंदुत्व नकली आहे आणि लोकांना ते कळलेलं आहे. मुसलमानांना खात्री आहे याचं आपलं निवडणुकीत बोलण्यापुरतं हिंदुत्व आहे, याच्या हिंदुत्वाला काही हे नाही. याचं जे आहे ते धार्मिक कल मुसलमान ज्याची मतं मिळतील त्याचा तो, जो पैसे देईल त्याचा तो होताच. मुख्यमंत्री असताना उद्धव कोणाचा होता? कोणाचाच नव्हता. जो पैसे देईल त्याचा होता. आता जो मतं देईल त्याचा आहे तो. त्यामुळे मुसलमानांचा आवडता नेता ओवेसी नाहीच राहिला, उद्धवच झालाय. काँग्रेसपेक्षा उद्धव जास्त त्यांना लोकप्रिय, ते देणार. दलित विसरून गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यावरून झालेला वाद 50 वर्षापूर्वीचा आहे, त्यामुळे तेही विसरून गेले आता दलित पण राग. दलितांचा राग ब्राह्मणावर आहे, सीकेपीवर नाही आहे, कारण ते सीकेपी मानतच नाहीत त्यांना. त्यांना ते कोणत्याच जातीचे नाहीत अशा पद्धतीने डील करतात. त्याच्यामुळे पण उद्धव ठाकरे यांनी आपलं नाव जाहीर करण्याच्या दृष्टीने, आणि मी तुम्हाला सांगतो की आता संजय पुढली लढाई लढणार. संजय रोज हा विषय काढणार की आमचा चेहरा कोण, आणि याचा दुसरा वाईट किंवा चांगला परिणाम काय म्हणायचं ते म्हणा तुम्ही, हा महायुतीवर होणार. आता महायुतीला एकदा महाआघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर केला म्हणजे उद्धवनी एकाच वेळेला किती पक्षी मारले बघा. काँग्रेसला मजबूर केलं, शरद पवार ठीक आहे विलिंगच होते, पण महायुतीला मजबूर केलं ना. महायुतीला आता स्वतःचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा लागेल महाआघाडीने केला तर, आणि नाही केला तर वाट लागेल, वाट लागेल. याचं कारण संभ्रम कायम राहील. शिंदेवाले म्हणतील की शिंदे साहेबांना काय करायचा शब्द देत नाहीयेत, मग आम्ही यांना का मतं देऊ. ही जे ट्रान्सफर ऑफ व्होट आहे ती कशी होणार शिंदे साहेबांच्या मतांची? अजितदादांनी आता गृहीत धरलंय की आपण मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही, आपण सर्व्हायव्हलसाठी लढतोय, सर्व्हायव्हलसाठी, आणि शिंदे रिव्हायवलसाठी. म्हणजे शिंदेना आपली असली शिवसेना आहे हे सिद्ध करायचंय, त्यामुळे त्यांचं रिव्हायवल आहे, यांचं तर सर्व्हायवल आहे, यांना जिवंत राहणं एवढंच ध्येय राहिलंय. त्यामुळे मुख्यमंत्रीपद वगैरे सोडा, आहे ती स्थिती जरी कायम राहिली तरी खूप आहे. 150 जागा जरी मिळाल्या भाजपला आणि सरकार आलं महायुतीचं तरी देखील अजितदादा म्हणतील की भरून पावलं. पण मग मुख्यमंत्रीपदाचा चेहरा महायुतीला कंपल्सरी करण्याचंही एक आव्हान उद्धवने एका भाषणात टाकून दिलं की महाआघाडी करते, करायला लावणार, हा आत्मविश्वास दाखवला त्यांनी. मग आता महायुतीला करायला पाहिजे. मग आला परत फडणवीस आणि शिंदे वाद, कुणाला करायचा? भाजपने जर फडणवीसांचं नाव घेतलं, अँटी ब्राह्मण लाट आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचा परिणाम होईल. मग ब्राह्मणाला कोण मतं देणार आणि ब्राह्मणाच्या पक्षाला कोण मतं देणार? शिंद्यांचं घेतलं, भाजपवाले कुणाला मतं देतील आणि शिंदेवाले नाराज झाले तर ते कुणाला मतं देतील? तेच आहे. एवढं तुम्ही टेकन फॉर ग्रँटेड करू नका शिंद्यांना, आणि शिंद्यांना टेकन फॉर ग्रँटेड करू नका. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आजच्या अधिवेशनामध्ये बरंच काही साधलंय. एक तर स्वतःचं नाव खुंटा हलवून बळकट करतात, तसं मुख्यमंत्रीपदासाठी एक प्रकारे बळकटच करून घेतलंय. आता घोषणा आता होईल. आता कदाचित पटोले बडबडेल की असं काही नाही, प्रमुखपदी आम्ही त्यांना निवडणुकीच्या केलंच आहे, ते आमचे प्रचार प्रमुख आहेतच, पण आता तो विषय निर्णय निवडणुकीनंतर घेऊ. नाही, उद्धव ऐकणार नाही आणि उद्धव आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन काँग्रेसला बाहेर ठेवतील. हे पण माझं भविष्य ऐकून ठेवा. जर उद्धवचं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर झालं नाही तर आज इतकी पुण्याई राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धवची आहे की ते काँग्रेसला बाजूला ठेवून लढतील आणि मग काँग्रेस अवघड आहे, काँग्रेस अवघड आहे मग. त्यामुळे उद्धवनी महायुतीला पण संकटात टाकलेलं आहे की उमेदवार जाहीर करा. त्याविषयी आपण वेगळं बोलू, पण उद्धवनी आज बाजी मारली हे आपल्याला कबूल करायला पाहिजे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.